महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील व लोकाभिमुख मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब व मुख्यमंत्री सहाय्यता निधी व धर्मदाय रुग्णालय मदत कक्षाचे कक्षप्रमुख श्री रामेश्वर नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या श्री गणेशा आरोग्याचा अभियानाअंतर्गत आयोजित भव्य आरोग्य शिबिराला माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी भेट दिली. नंदुरबार येथील प्रसिद्ध मानाचे व नवसाला पावणारे दादा गणपती व बाबा गणपती मंदिर परिसरात आज एक वेगळ्याच स्वरूपाचा उत्सव पाहायला मिळाला. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी दादा गणपती व बाबा गणपतीच्या आरतीस उपस्थित राहून भक्तिभावाने दर्शन घेतले. या शिबिरामध्ये नागरिकांसाठी आयुष्मान भारत कार्ड नोंदणी, ECG, रक्त तपासणी, औषध वितरण तसेच तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी यासारख्या विविध सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. माननीय जिल्हाधिकारी यांनी शिबिराची पाहणी करत सर्व सेवा व सुविधा यांची सविस्तर माहिती घेतली.